प्रश्न 3, एक्स अक्षावरील असा बिंदू शोधा की जो बिंदू ए आणि बिंदू बी पासून समदूर आहे. तर ए आणि बी बिंदूपासून समदूर असलेल्या एक्स अक्षावरील बिंदूचे आपल्याला निर्देशक काढायचे आहे. तर ए बिंदू आपल्याला दिलेला आहे, त्याचे निर्देशक -3 4 आणि बी बिंदू आहे त्याचे निर्देशक आहे 1 -4. आणि ए आणि बी बिंदूपासून समदूर असलेला एक्स अक्षावरील जो बिंदू आहे त्याचे निर्देशक आपल्याला काढायचे आहे. तर आडव्या रेषेला एक्स अक्ष म्हणतो, उभ्या रेषेला आपण वाय अक्ष म्हणतो. तर एक्स अक्षावरील जो बिंदू असतो त्याचं वाय निर्देशक 0 असते. कोणतं? वाय. तर आपल्याला हा जो बिंदू आहे हा एक्स अक्षावर आहे, म्हणजे याचं वाय निर्देशक 0 होईल आणि एक्स निर्देशक आपण एक्स म्हणू. आणि आपल्याला या एक्स अक्षावरील ए आणि बी बिंदूपासून समदूर असलेल्या बिंदूचे काय काढायचे आहे? निर्देशक काढायचे आहे. तर बघा, ए एक्स आणि बी एक्स हे अंतर कसं होईल? सारखं होईल. ए एक्स बरोबर बी एक्स, कारण की एक्स हा बिंदू ए आणि बी पासून समदूर आहे. आता आपल्याला निर्देशक काढण्यासाठी अंतराचं सूत्र वापरावं लागेल. तर ए एक्स अंतर हे काढण्याचं सूत्र काय आहे? वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर ए एक्सचं सूत्र झालं आणि बी एक्सचं अंतर काढण्याचं पण हेच सूत्र होईल. काय होईल? x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. आता बघा, आपण ए एक्सचं अंतर काढायचं आहे तर एच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि एक्सच्या निर्देशकाला x2 y2 म्हणू आणि या किमती आपल्याला या सूत्रामध्ये ठेवायच्या आहे. पण आता बघा, दोन्ही बाजूला वर्गमूळ आहे, तर दोन्ही बाजूचा वर्ग केला तर वर्गमूळ वर्गमूळ काय होऊन जाईल? कॅन्सल होऊन जाईल. आणि मग आता x2 minus x1, तर x2 किती आहे? X minus x1, x1 आहे -3, मायनसची संख्या कंसात लिहावं लागेल, याचा वर्ग प्लस y2 minus y1, तर y2 किती आहे? 0 मायनस y1, y1 किती आहे? 4, याचा वर्ग is equal to इथे X2 minus x1. आता हे अंतर कशाचं आहे? बी एक्सचं. तर बीच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि एक्सच्या निर्देशकाला x2 minus x2 y2 म्हणू. तर x2 minus x1, तर x2 किती आहे? एक्स मायनस x1 किती आहे? 1, याचा वर्ग plus y2 minus y1. तर y2 किती आहे? 0 मायनस y1, y1 आहे -4 आणि याचा वर्ग. आता इथे काय होईल? एक्स मायनस मायनस प्लस 3 याचा वर्ग होईल आणि 0 मायनस 4 किती होऊन जाईल? -4 आणि -4चा स्क्वेअर किती होऊन जाईल? वर्ग 16 होऊन जाईल, कारण की संख्या प्लस असो की मायनस असो, वर्ग नेहमी प्लस असतो. तसंच इथे एक्स मायनस 1चा वर्ग प्लस मायनस मायनस प्लस 4 होऊन जाईल आणि 0 प्लस 4 म्हणजे 4 आणि 4चा स्क्वेअर 16. आता बघा, 16 इकडे पण आहे, इकडे पण आहे. या 16ला डावीकडे आणलं तर मायनस होऊन कॅन्सल होईल. आपण याला जागेवरच कॅन्सल करून घेऊ. म्हणजे इथे आलं एक्स प्लस एक्स प्लस 3चा वर्ग आणि is equal to काय होईल? एक्स मायनस 1चा वर्ग. आणि आता याला सॉल्व करण्यासाठी आपल्याला कोणता फॉर्म्युला वापरावा लागेल? ए प्लस बीच्या वर्गाचा. तर ए प्लस बीच्या वर्गाचा फॉर्म्युला काय? एचा वर्ग प्लस 2 AB plus बीचा वर्ग. म्हणजे फर्स्ट टर्मचा square plus 2 into product of both the term plus second term square. म्हणजे ए प्लस बीचा वर्ग याचं सूत्र आहे एचा वर्ग प्लस 2 AB plus बीचा वर्ग. या सूत्राने आपल्याला आता सोडवावं लागेल. म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग प्लस 2 गुणिला दोन्ही पदांचा गुणाकार, म्हणजे एक्स गुणिला 3 प्लस दुसऱ्या पदाचा वर्ग. तसंच इथे आपल्याला ए मायनस बीच्या वर्गाचं सूत्र वापरावं लागेल. तर ते काय आहे? पहिल्या पदाचा वर्ग मायनस 2 गुणिला दोन्ही पदांचा गुणाकार, म्हणजे एक्स गुणिला 1 प्लस 1चा वर्ग. आता बघा, इथे काय नाही, एक्सचा वर्ग प्लस 3 दुने 6 एक्स प्लस 3चा वर्ग किती होऊन जाईल? 9. आणि इथे एक्स वर्ग मायनस बे एक बे म्हणजे 2 एक्स होईल प्लस 1चा वर्ग 1 होऊन जाईल. आता बघा, इकडे पण एक्स वर्ग आहे, इकडे पण एक्स वर्ग आहे. उजवीकडला एक्स वर्ग डावीकडे आणला तर मायनस होईल आणि कॅन्सल होईल. तर आपण जागेवरच एक्स वर्ग कॅन्सल करून घेऊ. मग आता इथे काय राहिलं? 6 एक्स.
Plus 9 is equal to minus 2x plus 1. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे तर काय करावं लागेल? 2xला डावीकडे आणावं लागेल आणि मायनस 2x डावीकडे येईल तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे 6x minus 2x डावीकडे येईल तर प्लस 2x होऊन जाईल आणि इथे 1 आणि 9ला उजवीकडे नेलं तर त्याचं चिन्ह बदलेल, तर प्लस 9 आहे तर मायनस 9 होऊन जाईल. 6x आणि 2x याची सम म्हणजे ॲडिशन किती होऊन जाईल? 6x आणि 2x 8x. आणि इथे आपल्याला काय करायची आहे? वजाबाकी. 1 आणि 9ची, 1 आणि 9ची वजाबाकी किती येईल? 8 येईल, पण वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनस 8. मग x बरोबर काय होईल? मायनस 8, गुणाकारातली संख्या भागाकारात येईल आणि 8 8 कॅन्सल झाले तर एक्सची किंमत येईल मायनस 1. आता आपल्याला काय करायचं होतं? एक्स अक्षावरील बिंदूचं निर्देशक काढायचं होतं, म्हणजे एक्स बिंदूचं. तर एक्स बिंदूचं एक्स निर्देशक किती आलं? मायनस 1 आलं. आणि वाय निर्देशक किती असते? 0 असते. तर मग ए आणि बी पासून समदूर असलेला जो एक्स अक्षावरील एक्स बिंदू आहे त्याचं निर्देशक काय होईल? -1, 0. प्रश्न 4, बिंदू पी, क्यू आणि आर दिलेले आहे, या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे, हे काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत हे पडताळून पहा. तर आपल्याला पी, क्यू, आर हे काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहे हे सांगायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पहिले बाजू पी क्यूचं अंतर काढावं लागेल, मग बाजू क्यू आरचं अंतर काढावं लागेल, नंतर बाजू पी आरचं अंतर काढावं लागेल. आणि यांच्यापैकी मोठ्या बाजूचं च्या वर्गाचं अंतर हे उरलेल्या दोन बाजूच्या अंतराच्या वर्गाच्या बेरजे एवढं आलं तर हे काटकोन त्रिकोण राहील. कशाने? पायथागोरस प्रमेयाच्या व्यत्यासाने. तर सगळ्यात पहिले आपण अंतर पी क्यू काढू. पी क्यू. तर अंतर काढण्याचं सूत्र काय आहे? वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. आता पी बिंदूच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि क्यू बिंदूच्या निर्देशकाला x2 y2. तर पी बिंदू कोणता दिला आहे आपल्याला? -2 2 आणि क्यू बिंदू आपल्याला दिला आहे 2, 2. तर आता पी बिंदूचे निर्देशक होईल x1 y1 आणि क्यू बिंदूचे निर्देशक होईल x2 y2. आणि आता या किमती आपल्याला सूत्रामध्ये ठेवावं लागेल. तर x2 minus x1, तर x2 किती आहे? 2 मायनस x1 किती आहे? -2. तर कंसामध्ये लिहावं लागेल -2 याचा वर्ग प्लस y2, y2 किती दिला आहे? 2 मायनस y1 2 याचा वर्ग. मग काय होईल? PQ बरोबर वर्गमुळामध्ये 2. इथे मायनस मायनस काय होऊन जाईल? प्लस. तर 2 प्लस 2 किती होऊन जाईल? 4 याचा वर्ग प्लस 2 मायनस 2 किती होऊन जाईल? 0 याचा वर्ग बरोबर काय होईल? वर्गमुळात 4चा स्क्वेअर किती होऊन जाईल? 16 होऊन जाईल आणि 0चा स्क्वेअर 0 नाही लिहिलं तरी चालेल. तर 16चं स्क्वेअर रूट किती होऊन जाईल? वर्गमूळ किती होऊन जाईल? 4. म्हणजे PQचं अंतर मिळालं 4. आता PQ झाल्यानंतर आपल्याला अंतर काढावं लागेल QR. QR. तर QR अंतरासाठी पण सूत्र हेच वापरावं लागेल, वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. पण सूत्र एकदा लिहिलं तर परत लिहायची गरज नाही. आता आपण डायरेक्ट किमती ठेवू इथे. आता QRचं अंतर काढायचं आहे तर Q बिंदूचे निर्देशक x1 y1 होईल, R बिंदूचे निर्देशक x2 y2. तर Qचे निर्देशक आपल्याला काय दिले आहे? 2, 2 आणि Rचे निर्देशक आपल्याला दिलेले आहे 2, 7. ठीक आहे. तर Qच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू, Rच्या निर्देशकाला x2 y2 म्हणू. आणि आता QRचं अंतर काढण्यासाठी वर्गमुळामध्ये x2 minus x1, x2 minus x1 म्हणजे x2 किती आहे? 2 मायनस x1 किती आहे? 2 याचा वर्ग प्लस y2 minus y1, तर y2 किती आहे? 7 मायनस y1 किती आहे? 2 आहे याचा वर्ग. आता याला आपल्याला सोडवावं लागेल. म्हणजे QR बरोबर काय होईल? वर्गमुळामध्ये 2 मायनस 2 किती होऊन जाईल? 0, 0चा स्क्वेअर प्लस 7 मायनस 2 किती होऊन जाईल? 5 याचा स्क्वेअर. 0चा स्क्वेअर 0 होईल आणि याच्यामध्ये ॲड केल्यानंतर काही चेंज होणार नाही. म्हणजे इथे 5 रूटमध्ये 5चा स्क्वेअर किती होऊन जाईल? 25 होऊन जाईल. या 0ला अर्थ नाही आणि याचं स्क्वेअर रूट काढलं तर किती होईल? 25चं वर्गमूळ 5. QRचं अंतर काढलं आणि मग आता आपल्याला अंतर काढावं लागेल PRचं. कशाचं काढावं लागेल? PR. PRचं अंतर काढण्यासाठी पण आपल्याला अंतराचं सूत्र वापरावं लागेल. वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर पी बिंदूच्या निर्देशकाला आपण म्हणू x1 y1, R बिंदूच्या निर्देशकाला म्हणू x2 y2. तर आपल्याला पी बिंदूचे निर्देशक किती दिले आहे? -2 2, -2 2. आणि आर बिंदूचे निर्देशक आपल्याला किती दिले आहे? 2 7, 2 आणि 7. आता पी बिंदूच्या निर्देशकाला आपण म्हणू x1 y1 आणि आर बिंदूच्या निर्देशकाला म्हणू x2 y2. आणि आता पी आर काढण्यासाठी सूत्र होईल वर्गमुळामध्ये x2 minus x1. तर x2 किती आहे? 2 मायनस x1, x1 आहे -2चा वर्ग प्लस y2 minus y1. तर y2 आपलं किती आहे? 7 मायनस y1 किती आहे? 2, याचा वर्ग. मग पी आर बरोबर काय होईल? वर्गमुळामध्ये minus minus plus 2 plus 2 4 याचा वर्ग प्लस 7 मायनस 2 किती होऊन जाईल? 5, म्हणजे इथे 5चा वर्ग. मग इथे 4चा वर्ग होऊन जाईल 16 प्लस 5चा वर्ग 25. आणि याची जर बेरीज केली तर किती होऊन जाईल? रूटमध्ये 5 आणि 6 11, कॅरी 1 1 2 3 4 41. तर आता बघा, काटकोन त्रिकोण कशाला म्हणतात? जेव्हा मोठ्या बाजूचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे एवढा येतो तेव्हा त्याला आपण काटकोन त्रिकोण म्हणतो पायथागोरस प्रमेयाच्या व्याख्यासानी. तर मोठी बाजू कोणती राहील आपली? मोठी बाजू. आता बघा, वर्गमुळात 41 याचे फॅक्टर्स पडत नाही, अवयव पडत नाही. तर पी आर किती आहे? √41 आहे. क्यू आर आहे √25 आणि पी क्यू आहे √16. तर मोठी बाजू कोणती झाली? पी आर झाली. कोणती झाली? PR is equal to √41. म्हणजे आता आपल्याला काय पाहिजे आहे? मोठ्या बाजूचा वर्ग म्हणजे पी आरचा वर्ग.
हा किती आला पाहिजे? उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा. तर उरलेल्या दोन बाजू कोणत्या आहे? PQ आणि QR या दोघांच्या वर्गाच्या बेरजे एवढा आला पाहिजे. तर PR चा वर्ग, तर PR ची किंमत किती आहे? वर्गमुळामध्ये 41 याचा वर्ग. PQ आपण किती काढला आहे? 4 याचा वर्ग प्लस QR किती आहे? 5 याचा वर्ग. आता बघा, इथे वर्ग वर्गमूळ कॅन्सल होऊन जाईल, इथे येऊन जाईल 41, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25. मग याची जर बेरीज केली तर काय होईल? 6 आणि 5 11, कॅरी 1 1 2 3 आणि 1 4, 41. आता बघा, मोठ्या बाजूचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे एवढा येत आहे, म्हणजे हा काय आहे? काटकोन त्रिकोण. म्हणून PQR हे काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहे. कारण लिहायचं असेल तर काय लिहू शकतो आपण? पायथागोरस प्रमेयाचा व्यत्यास. प्रश्न 5. PQR आणि S हे आपल्याला बिंदू दिले आहे आणि या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि हे शिरोबिंदू असलेला चौकोन समांतरभुज आहे हे दाखवा. तर आता PQRS समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहे हे आपल्याला दाखवायचे आहे. तर समांतरभुज चौकोन कशाला म्हणतात? ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. म्हणजे आपल्याला PQ आणि RS बाजू एकरूप दाखवावं लागेल आणि PS आणि QR बाजू एकरूप दाखवावं लागेल. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? PQ, QR, RS आणि PS या बाजूंचं अंतर काढावं लागेल. तर पहिले आपण काढू बाजू PQचं अंतर. बाजू PQचं अंतर कशाने निघेल? अंतराच्या सूत्राने. अंतराचं सूत्र काय आहे? वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. आता इथे PQ बिंदूचं अंतर काढायचं आहे, तर P बिंदूच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि Q बिंदूच्या निर्देशकाला x2 y2. आता P बिंदू आपल्याला कोणता दिला आहे?
2 -2 आणि क्यू बिंदू दिलेला आहे 7 3. तर पी बिंदूच्या निर्देशकाला म्हणू आपण x1 y1 आणि क्यू बिंदूच्या निर्देशकाला म्हणू आपण x2 y2. आणि आता पी क्यूचं अंतर काढण्यासाठी सूत्रामध्ये या किमती ठेवून घेऊ. वर्गमुळामध्ये x2 minus x1, तर x2 म्हणजे 7 मायनस x1 2 याचा वर्ग प्लस y2 minus y1, तर y2 आहे 3 मायनस y1 minus 2, तर कशात लिहायचं? कंसात लिहायचं, मायनसची संख्या याचा वर्ग. मग पी क्यू बरोबर काय होईल? वर्गमुळामध्ये 7 मायनस 2 किती होईल? 5 होईल. म्हणजे इथे 5चा वर्ग प्लस इथे minus minus plus 3 plus 2 किती होऊन जाईल? 5, 5चा वर्ग. म्हणजेच पी क्यू बरोबर काय होऊन जाईल? 5चा वर्ग 25, 5चा स्क्वेअर 25. आणि याची जर आपण बेरीज केली, सम केली, तर 25 प्लस 25 किती होऊन जाईल? 50. आता पी क्यूचं डिस्टन्स काढलं, आता आपण काढू क्यू आरचं डिस्टन्स, क्यू आर. तर त्याच्यासाठी पण आपल्याला काय करावं लागेल? क्यू आरच्या डिस्टन्ससाठी अंतराचं सूत्र वापरावं लागेल. वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. परंतु आपण सूत्र एकदा लिहिलं आहे तर परत लिहायची गरज नाही, तर आपण डायरेक्ट व्हॅल्यू याच्यामध्ये ठेवून देऊ. तर आपल्याला क्यू बिंदूचं निर्देशक आहे त्याला x1 y1 म्हणू, आर बिंदूचं निर्देशक आहे त्याला x2 y2 म्हणू. तर क्यू बिंदूचं निर्देशक किती आहे? 7 3 आणि आर बिंदूचं निर्देशक आहे 11 मायनस 1. आर बिंदूचं निर्देशक आहे 11 कॉमा मायनस 1. तर आता आपल्याला काय करावं लागेल? क्यू बिंदूला x1च्या निर्देशकाला x1 y1 म्हणावं लागेल आणि आर बिंदूच्या निर्देशकाला x2 y2 म्हणावं लागेल. आणि आता क्यू आरचं अंतर काढायचं आहे तर वर्गमुळामध्ये x2 minus x1, तर x2 किती आहे? 11 मायनस x1 7 याचा वर्ग प्लस y2 minus 1 minus y1 3 याचा वर्ग. म्हणजे काय होईल? क्यू आरचं अंतर बरोबर वर्गमुळात तर 11 मायनस 7 किती होऊन जाईल? 4 चा वर्ग प्लस, इथे बघा चिन्ह कसे आहे? सारखे. सारख्या चिन्हांची बेरीज होते, प्लस चिन्हांची बेरीज प्लसमध्ये आणि मायनस चिन्हांची बेरीज मायनसमध्ये. तर -1 आणि -3 किती होऊन जाईल? -4 याचा वर्ग. म्हणजे QR बरोबर काय होईल? वर्गमुळात 4चा वर्ग किती होऊन जाईल? 16 आणि -4चा वर्ग. तर संख्या प्लस असो की मायनस असो, वर्ग नेहमी प्लस असतो. तर -4चा वर्ग किती होऊन जाईल? 16. आणि याची मग सम केली तर वर्गमुळात 16 प्लस 16 किती होऊन जाईल? 32. QR झालं. आता आपल्याला कशाचं अंतर काढायचं आहे? RSचं. आता अंतर RS, याच्यासाठी पण अंतराचं सूत्र वापरावं लागेल. वर्गमुळात x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर आरच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि एक्सच्या निर्देशकाला x2 y2. तर आता आपल्याला आरचे निर्देशक काय दिलेले आहे? आरचे दिले आहे 11 मायनस 1 आणि यसचे दिले आहे 6 मायनस 6. आरचे दिले आहे 11 मायनस 1 आणि यसचे दिले आहे 6 आणि -6. आता आरच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि एसच्या निर्देशकाला x2 y2 म्हणू. आणि RSचं अंतर काढायचं आहे तर वर्गमुळामध्ये x2 minus x1. तर x2 किती आहे? 6 मायनस x1 म्हणजे 11 याचा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर मायनस y2 किती आहे? -6 minus y1 -1 आहे, तर मायनसची संख्या कंसात लिहून घेऊ, चा वर्ग. आता RS बरोबर वर्गमुळामध्ये 6 आणि 11चं सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी, तर किती राहील? 11तून 6 गेले 5 राहील, 5. आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे -5 याचा स्क्वेअर प्लस, इथे काय होईल? मायनस मायनस प्लस 1. आता -6 आणि प्लस 1 म्हणजे -5, म्हणजे -5चा वर्ग. म्हणजे RS बरोबर 5 मायनस, संख्या प्लस असो की मायनस असो, वर्ग नेहमी प्लस असते. तर -5चा वर्ग किती होईल? 25 प्लस -5चा वर्ग किती होऊन जाईल? 25. आणि याची सम 25 प्लस 25 किती होऊन जाईल? 50. आता आपल्याला कोणती बाजू काढायची राहिली? PS. कोणती? PS. आता आपण काढू बाजू PS. सूत्र हेच वापरावं लागेल अंतराचं, वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. आता पीचे जे निर्देशक आहे त्याला x1 y1 म्हणू आणि एसच्या निर्देशकाला x2 y2. तर आपल्याला पीचे निर्देशक दिलेले आहे 2 मायनस 2, 2 मायनस 2 आणि एसचे निर्देशक दिले आहे 6 मायनस 6. आता बघा, पीच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि एसच्या निर्देशकाला म्हणू x2 y2. आता आपल्याला पी एसचं अंतर काढायचं आहे, तर वर्गमुळामध्ये x2 minus x1. तर x2 आपलं काय आहे? 6. x2 आपलं आहे 6 मायनस x1 म्हणजे 2 याचा वर्ग प्लस y2 minus y1. तर y2 किती आहे? मायनस 6 मायनस y1 आहे मायनस 2, तर कंसामध्ये लिहावं लागेल याचा वर्ग. आता जर याला सोडवलं आपण, PS बरोबर वर्गमुळामध्ये, तर 6 मायनस 2 काय होईल? 4 याचा वर्ग प्लस इथे मायनस 6 आहे आणि इथे मायनस मायनस प्लस 2 होईल, तर मायनस 6 प्लस 2 याची वजाबाकी येईल मायनस 4 याचा वर्ग बरोबर वर्गमुळामध्ये 4चा वर्ग किती होऊन जाईल? 16 होऊन जाईल, प्लस मायनस 4चा वर्ग पण 16 होईल, कारण की संख्या प्लस असो की मायनस असो वर्ग नेहमी प्लस असते. आणि 16 प्लस 16ची ॲडिशन केली तर किती होऊन जाईल? 32. आता बघा, आपण चारी बाजूंचं अंतर काढलं आणि आपल्याला काय लक्षात येत आहे? PQचं अंतर 50 आहे आणि RSचं अंतर 50 आहे, म्हणजे एकरूप झालं. तर PQचं अंतर बरोबर RSचं अंतर बरोबर √50. तर PS आणि RSचं अंतर कसं आहे? सारखं आहे. आणि QRचं अंतर √32 आहे आणि PSचं अंतर √32 आहे, म्हणजे QR बरोबर PS बरोबर √32. आता PQ आणि RS या काय आहे?
समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू आणि QR आणि PS पण समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू आहे. आणि सम्मुख बाजू कशा आहे? समान मापाचे आहे, म्हणजे एकरूप आहे. म्हणजे हे समांतरभुज चौकोन म्हणजे PQRS हा काय आहे? समांतरभुज चौकोन आहे. आणि म्हणून P, Q, R आणि S हे बिंदू समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहे. समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहे. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं? सिद्ध करायचं होतं.